नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक 3-4 दिवसापूर्वी एक विधान आपण ऐकलं असेल आणि वृत्तपत्रातही ते वाचलेलं आहे. ते विधान म्हणजे काय, आनंद दिघे यांना मारण्यात आलेलं आहे असं विधान आहे. ते विधान कोणी केलं? संजय शिरसाट यांनी. संजय शिरसाट कोण आहेत? आमदार आहेत. नुकतंच त्यांना सिडकोचं अध्यक्षपद म्हणजे मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे. म्हणजे अतिशय जबाबदार अशी ती व्यक्ती आहे. आणखीन ते मुख्यमंत्र्यांच्याच पक्षाचे आहेत, शिवसेनेचेच आहेत. म्हणजे आणखीन ह्या प्रकाराचं गांभीर्य वाढतंय. आता 23 वर्ष ज्या घटनेला झालेले तर 23 वर्षानंतर अशा प्रकारचं निवडणुकीच्या तोंडावर एखाद्या जबाबदार व्यक्तीने अशा प्रकारचं विधान करून, एक गंभीर विधान करून समाजामध्ये खळबळ उडवून देणं, सनसनाटी निर्माण करणं नेमकं काय आहे, हे कशासाठी आहे? 23 वर्ष नेमके ही सगळी मंडळी कुठे होती? बरं, दुसऱ्या बाजूला जे आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरे दोघांनाही सध्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जे आहेत ते आदर्शस्थानी मानतात, ते गुरुस्थानी त्यांना आहेत असं म्हणतात. आणि मग अनेक वर्ष स्वतः एकनाथ शिंदे जे आहेत ते मंत्रिपदी राहिलेले आहेत, आता ते मुख्यमंत्री आहेत. जर हे ह्या बाबीमध्ये काही तथ्य असेल तर 26 महिन्यापासून जवळपास त्यांचं सरकार आहे, त्यावेळेला याची दखल त्यांनी घ्यायला पाहिजे होती किंवा आमदारांनी हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजे होता. पण तसं काहीच घडलेलं नाही आहे. कालावधी निघून गेलेला आहे तो आणि आता अचानक हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आरक्षण या विषयावर अतिशय वेगळे वेगळे समाज एकमेकांच्या असे विरोधात उभे टाकलेले आहेत. समाज, महाराष्ट्राची जनता एक प्रकारची अशांत आहे आणि त्याच्यामध्ये निवडणुकीच्या तोंडावर विधानसभेची निवडणूक 15 दिवसात केव्हाही घोषित होणार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचं हे विधान करून आणखीन कुठेतरी एक वावटळ उठवण्याचा हा प्रयत्न आहे का? का या विधानामध्ये सत्यता आहे का? या सगळ्या गोष्टींची शहानिशा करण्याची जबाबदारी आता मुख्यमंत्र्यांची आहे, कारण ते मुख्यमंत्र्यांचेच आमदार आहेत, त्यांच्याच पक्षाचे आमदार आहेत, म्हणून हे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी वाढलेली आहे. पण 15 दिवसात आता मुख्यमंत्री नेमकं काय करणार हा प्रश्न आहेच. निवडणुका केव्हाही आता लागणार आहे. 2 महिन्यानंतर दुसरं सरकार कुठलं येऊ शकेल. जरी ह्याच महायुतीचं सरकार आली तर मुख्यमंत्री कदाचित असतील हेच किंवा दुसरे असतील, सांगता येत नाही, किंवा संपूर्ण सरकारच बदलेल. पण निवडणुका होतात, सरकारं येतात, सरकारं जातात, मुख्यमंत्री बदलतात, मंत्री येतात, मंत्री बदलतात, प्रशासन आपल्या जागेवर कायम स्थिर असतं. अधिकाऱ्यांच्या बदल्याही होत असतात, पण प्रशासन म्हणून ती जी साखळी आहे ती कायम असते. मंत्रालयात घ्या किंवा सर्वत्र बाहेरची घ्या, ही साखळी कायम असते अस्तित्वात. म्हणून गृहमंत्र्याने पोलीस अधिकारी जे वरिष्ठ आहेत त्यांनी गांभीर्याने ह्या विधानाचं कुठेतरी दखल घेण्याची गरज आहे. जबाबदार व्यक्तीचं, सत्ताधारी पक्षाचं हे विधान आहे आणि म्हणून याचं गांभीर्य खूप वाढलेलं आहे मित्रांनो, असं मला वाटतं. मला जे सुचलं माझ्या चिंतन आणि मंथनातून ते आपल्या पुढे ठेवलेलं आहे, मांडलेलं आहे. आपल्याला जे पटलं तर कृपया हे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून पुढे पाठवून द्या अशी आपल्याला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.